नमस्कार, मी डॉक्टर प्रेरणा देवधर. मी Kamalnayan Bajaj रुग्णालय येथे गेले बावीस वर्ष स्त्रीरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण हे जे बघणार आहोत ही मराठवाड्यातली अत्याधुनिक रोबोटिक सिस्टीम आहे, जे की यंत्रमानवाद्वारे आपण जेव्हा सर्जरीज किंवा शस्त्रक्रिया करतो त्यासाठी ही सुविधा इथे या रुग्णालयातर्फे मराठवाड्याच्या लोकांसाठी पुरवण्यात आलेली आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला याबद्दल आता माहिती देईल, याचे काय काय भाग आहेत आणि ते कसे काम करतात. तर याचं नाव आहे Intuitive कंपनीची ही DA VINCI नावाची एक्स I नावाची अत्याधुनिक मशीन आहे. या मशीनचे हे तीन पार्ट आहेत, तीन भाग आहेत यामध्ये. तर सर्जन जो असतो हा युजली इथे बसलेला असतो, म्हणजे शस्त्रक्रिया करताना मी या भागामध्ये बसेल इथे आणि इकडून मी आतमध्ये बघणार. या जिथे हे आहे ना, यातून असं बसून आतमध्ये बघता येतं आणि इथे जे आर्म्स आहेत त्याच्याद्वारे मी कंट्रोल करते शस्त्रक्रिया. तर हा झाला मुख्य पार्ट, ज्याला आम्ही कन्सोल म्हणतो. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे याचा, हा आहे हे मॉनिटर. याच्यामध्ये ह्या पडद्यावरती दिसतं की शस्त्रक्रियेमध्ये काय काय चालू आहे. जे असिस्टंट असतात त्यांना या पडद्याच्या माध्यमातून दिसतं. ह्याच्या थ्रू आपण लाईट सोर्स पण पुरवतो. पेशंटच्या पोटामध्ये जो लाईट टाकण्यात येतो तो या मशीनच्याद्वारे जातो. शिवाय या ज्या असतात त्याला कॉटरी म्हणतो आम्ही, म्हणजे रक्त पुर रक्तस्राव बंद करण्यासाठी ज्या कॉटरीज वापरण्यात येतात त्याचा पण सप्लाय इथून आहे. म्हणजे हे जवळपास या मशीनचं हार्ट असल्यासारखं आहे. आणि आता आपण मेन भागाकडे येऊ, जो की हा यंत्रमानव म्हणजे हा DA VINCI X I हा रोबो आहे. हा मेडिकल शास्त्रामधलं, वैद्यकीय शास्त्रातलं एक मार्वल किंवा एक चमत्कार म्हणता येईल. आता याच्यामध्ये कसं असतं की हे असे हलतात याचे आर्म्स, ह्याचे जे आहेत ना रोबोचे आर्म्स हलतात. पेशंट इथे झोपवला जातो असा, जिची शस्त्रक्रिया आहे ती स्त्री याच्यावरती झोपवली जाते. मग आम्ही स्त्रीच्या पोटामध्ये लॅप्रोस्कोपीचे पोर्ट टाकतो आणि त्या पोर्टला हे असे आर्म जाऊन कनेक्ट होतात.
तर हे आर्म कनेक्ट खाली केले जातात असे आणून ज्या पोझिशनमध्ये पाहिजे त्या पोझिशनमध्ये आम्ही त्यांना हलवू शकतो. त्यानंतर जेव्हा ही सिस्टीम सगळी एकमेकांना अटॅच होते तेव्हा मग मला तिथून या कंट्रोलहून शस्त्रक्रिया करणं सुलभ होतं. हा दुसरा मॉनिटर आहे जो की इकडच्या भागाच्या लोकांना शस्त्रक्रियेत काय चालू आहे ते पण दिसता येतं दिसतं त्यावरती. ही जी आहे ही डॅगरची स्पेशल अनस्थेशिया मशीन आहे, जी ॲक्च्युअली रोबोटिक सर्जरीसाठी म्हणून स्पेशल रिक्वायरमेंट्स आहेत, त्याच्यात काही सोयी आहेत. तर अशा रीतीने आता आपण म्हणाल की हे कशासाठी आहे बुवा एवढं, तर याचे फायदे जे आहेत बेसिकली या रोबोच्या साहाय्याने जेव्हा शस्त्रक्रिया करण्यात येते तेव्हा सर सर्वप्रथम रुग्णाला एक तर वेदना अतिशय कमी किंवा नसल्यासारखे असतात, कारण हालचाल, ताणणं, ओढणं हा प्रकार काही होत नाही यामध्ये. दुसरं म्हणजे रक्तस्राव एकदम एकदम मिनिमम किंवा अगदी नसल्यासारखा असतो. साधारण पाच ते दहा एम एल फक्त रक्तस्राव होतो शस्त्रक्रियेच्या दरम्यान. आणि तिसरं म्हणजे आम्हाला त्याचं मॅग्निफिकेशन किंवा आम्हाला त्याच्या पेशी खूप जवळ येतात डोळ्याच्या ऑपरेशन करताना, त्यामुळे आम्हाला दिसायला पण खूप व्यवस्थित असतं आणि प्रिसिजन खूप वाढतं, म्हणजे शस्त्रक्रिया खूप चांगल्या क्वालिटीची होते. तर यामुळे ह्या सगळ्या फायद्यांमुळे ह्या शस्त्रक्रिया आता बऱ्यापैकी प्रसिद्ध व्हायला लागल्या आहेत आणि बरेचसे लोक आता याला ॲक्सेप्ट करायला लागलेले आहेत. इवन इन्शुरन्स वगैरे सुद्धा याच्यामध्ये हे ॲक्सेप्ट होतं आहे हळूहळू आपल्याकडे. या प्रकारच्या शस्त्रक्रिया जनरली आपली जी गर्भपिशवीच्या गाठी किंवा बीजाशयाच्या अंडाशयाच्या ज्या गाठी आहेत त्यासाठी सुटेबल असतात. बाकी हा असं जनमानसात त्यांना वाटतं आहे की आता यांनी डिलिव्हरीज वगैरे पण होऊ शकतील, पण असं नाही आहे. हे गायनाकोलॉजीसाठी ह्या ही मशीन वापरण्यात येते. आम्ही आधी पेशंटला बघतो, म्हणजे स्त्रीची आधी सगळ्या टेस्ट करण्यात येतात आणि मग त्याला रोबोटिक शस्त्रक्रिया सुटेबल आहे की नाही त्या पद्धतीने त्यांना ॲडवाईस करण्यात येतं. याचा अजून एक मुख्य फायदा जो सांगायचा राहिला की तो म्हणजे याची रिकव्हरी खूप लवकर असते. म्हणजे आपल्या पूर्व आयुष्य जे आहे ते ती स्त्री फार झपाट्याने परत आपल्या रुटीनमध्ये येऊ शकते. हा सगळ्यात मोठा फायदा आहे, कारण नाहीतर रिकव्हरी जनरली आपल्या कन्व्हेन्शनल शस्त्रक्रियानंतर दीड ते दोन महिने लागतात, पण यामध्ये जवळपास महिन्याभरातच रिकव्हरी होते. या मशीनमध्ये असं बघून ॲक्च्युअली जे सर्जन असतात ते शस्त्रक्रिया करतात. तुम्ही माझे हात जर नोटीस कराल तर यामध्ये या सगळ्या यंत्रमानवाचे जे आर्म्स असतात त्याचा कंट्रोल हा आमच्या इथे आहे बोटामध्ये. आम्ही पाहिजे त्याला तेव्हा त्यांना ते घुमवू शकतो, वळवू शकतो. याचा फायदा असा आहे की आम्हाला ही जी श शस्त्रे आहेत ती जवळपास तीनशे साठ डिग्रीमधनं फिरवता येतात पोटामध्ये. त्यामुळे पोटातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये आम्हाला अगदी आरामात याच्याने पोहोचता येतं. अदरवाईज ते ओपन शस्त्रक्रियेमध्ये आणि लॅप्रोस्कोपीमध्ये हे शक्य होत नाही. ह्या सगळ्या शस्त्रक्रियांमध्ये ॲक्च्युअली हे एकाचं काम नाही आहे, अर्थातच हे टीमवर्क आहे. तर मी आता थोडक्यात तुम्हाला माझ्या टीमचाही ओळख करून देते. डॉक्टर बालाजी आणि डॉक्टर सचिन हे भूलतज्ञ आहेत. रेणुका, डॉक्टर रेणुका आणि डॉक्टर स्वाती माझ्या असिस्टंट डॉक्टर्स आहेत. ड मिसेस सीमा या इथे ओ टी इन्चार्ज आहेत Kamalnayan Bajaj Hospitalला आणि मिस्टर साहेबराव आणि मिस्टर कृष्णा हे मला सर्जरीच्या दरम्यान असिस्ट करतात आणि मिस्टर आनंद आणि मिस्टर रोहित हे हे सगळ्या मशीन चालवण्यासाठी आम्हाला मदत करतात ओ टीमध्ये. तर त्यामुळे ह्या सगळ्या शस्त्रक्रिया या सर्वांच्या सहाय्याने आम्ही एकदम सुरक्षितरित्या पूर्ण करू शकतो.